पण थोडंसं ना आता जळजळायला लागल्या.
हा, थोडंसं.
हा.
त्याच्यामध्ये लॉंग तेल आहे ना, और आपले की पाला आहे शुगरसाठी, मधुमेहसाठी, हे मुतखडा मुलवेदसाठी.
हा हा अच्छा. संधिवात, कमरदुखी, हाडदुखी, पाठदुखी, हाडांचे
पाण्यामध्ये खीर खीर बनवायचे, नंतर खायचे.
वजन व चरबी कमी करण्यासाठी आणि पोट साफ काय रे?
आंबात. हा. ज्यूस बनव.
अच्छा, ज्यूस बनवून काय याचं?
हो. या.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आता मी आहे ना डोंबिवलीमध्ये आहे ना जत्रेमध्ये आलो आहे आणि इकडे आहे ना मी फक्त आहे ना तुम्हाला आहे ना स्पेशल म्हणून एक स्टॉल दाखवणार आहे. त्या स्टॉलमध्ये आपल्याला आहे ना 56च्या वरती आहे ना आयुर्वेदिक प्रोडक्ट बघायला मिळणार आहे आणि खूप छान आहे. त्यातले मी एक दोन प्रोडक्ट मी स्वतः वापरतो, म्हणजे अर्जुन की साल झालं तर मी वापरतो आणि एक जे आहे ते आता मला नाव लक्षात नाही, कंदफळ असं काहीतरी ते आहे, ते मी माझ्या आईला दिलं होतं वापरायला कमरेच्या गॅपसाठी, पण खूप छान आहे. तर पूर्ण डिटेलमध्ये आपण हा व्हिडिओ करणार आहे. व्हिडिओच्या कॉर्नरमध्ये मी तुम्हाला त्यांचा नंबर पण देणार आहे. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया, कारण की आपण जत्रा ही सगळी कव्हर का नाही केली आहे, पाऊस खूपच आहे आणि पावसामुळे ना स्टॉल काहीच लागलेलं नाही आहे. फक्त हल्ली आहे ना 5 ते 6 स्टॉल लागले, खाली पूर्ण चिखल झालेलं आहे. पण इकडं आपल्याला आहे ना 9 दिवस आहे ना दशावतार बघायला मिळणार आहे. शेवटची तारीख आहे 2 नोव्हेंबर 2025 आणि वेळ संध्याकाळी 7 ते रात्री 10 वाजेपर्यंत आहे. जर तुम्हाला आयुर्वेदिकच्या स्टॉलमध्ये भेट द्यायची असेल ना तर तुम्ही या जत्रेत भेट देऊ शकता. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार ताई, आपलं नाव
नमस्कार. पूजा लांगडे.
आणि आपल्या स्टॉलवरती मी बघितलंय हे सगळं आयुर्वेदिक प्रोडक्ट आहे ना आपल्या स्टॉलवरती.
हो, आमच्याकडे सगळे आयुर्वेदिक आहे.
किती प्रकारचे आहेत म्हणजे आपल्याकडे?
आपले आहे 56 प्रकार. 56च्या त्याच्या मागे बी आहे, आता 56 आहे.
56. अच्छा, म्हणजे 56च्या वरती आहे.
हो.
ओके, तर सुरुवातीला आपण जे बघतोय हे बेडगीचा पाला बोलताय याला.
हो, हे बेडकी पाला आहे शुगरसाठी, मधुमेहसाठी.
अच्छा, हा शुगरसाठी. हा कसा खायचा म्हणजे कसं?
हे आपण पावडर आहे, त्याच्या पावडर आप देते मी.
हां,
पावडर पाणीमध्ये घ्यायचं मॉर्निंगमध्ये.
ओके. अच्छा, मॉर्निंगमध्ये उपाशी पोटी.
हो, उपाशी
मग त्यांनी कसं डायबिटीज काही कंट्रोलमध्ये येतं का?
कंट्रोल होते और आपल्या बीपीसाठी बी आहे ते.
अच्छा, बीपीसाठी पण आहे.
हो.
अच्छा, दुसरा आहे सफेद कुडा.
सफेद पुडा आपले मुतखडा मुलवेदसाठी.
हे पण पावडर फॉर्ममध्ये मिळतं आणि
पावडर फार्म आले, छाल पाहिजे तर छाल बी भेटेल की पावडर फार्म असं आहे.
मग हे छाल कसं उकळून म्हणजे आपण प्यायचं पाण्यामध्ये का?
उकळून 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 पाणीमध्ये.
अच्छा, तर याच्यात काय मुतखडा, मुळव्याध आणि किडनी स्टोन, जुलाब, पोटातील सर्व विकारांवरती आहे. हा, हे कसं येतं मला सांगाल का?
हो.
याचं प्राइसिंग पण कसं आहे?
हे पावडर आहे ना 250ला 100 ग्राम आहे.
आणि सफेद कुडा सेम.
सेम पावडर सेम आहे. छाल घेतले 100ला 100 ग्राम आहे.
अच्छा, हां, ओके. आणि हे अमरकंद, हे मणक्यातील गॅप, संधिवात, कमरदुखी, हाडदुखी, पाठदुखी, हाडांचे कॅल्शियम आणि सायट्रेक्शन, अच्छा सायट्रेक्शन यावरती आहे.
अमरकांदा मन. हो.
आणि हे मी आहे ना अमरकंद आहे ना माझ्या आईला पण घेऊन गेलो होतो. म्हणजे एक आहे ना मला माहिती आहे याच्याबद्दल, एक हा पूर्ण पाण्यामध्ये उकळायचा.
नाही नाही, एक नाही, त्याच्यामध्ये आहे ना हे 4 तुकडा करायचे.
अच्छा, 4 तुकडा.
हो, त्याच्यामध्ये 4 तुकडा. हे इकडे आहे ना,
ओके, एवढासा तुकडा म्हणजे आपण पाण्यामध्ये उकळायचं,
हो हो, पाण्यामध्ये खीर खीर बनवायचे, नंतर खायचे.
म्हणजे कसं करायचं?
आपले खीर आहे ना, खीर कसं आपले चावलचं खीर करते, शेवायचं खीर, तसं करून खायचे.
हां, अच्छा अच्छा, ओके ओके, तसं करून. हां, मी माझ्या आईला एक पूर्ण द्यायचो पाण्यामध्ये, नंतर ती चावून पण खायची.
चावून ते खायचे. तसंच हे घेतले 1700 रुपये किलो आहे.
अच्छा, हे कितीला आहे अमरकंद तुमच्याकडे? 1700 रुपये किलो आहे.
हो, पावडर घेतले एक महिना.
अच्छा, ते किती महिन्यासाठी येतं किलोमध्ये? अच्छा, एक महिन्याचा कोर्स येतो.
हो, और हे पावडर घेतले ना तर 250ला आहे.
अच्छा, 250 रुपयाला.
हो, पावडर 250.
हे आहे जंगली अद्रक.
हे आपले जंगली अद्रक,
हो.
वजन कम करण्यासाठी, वाससाठी, आमवात.
अच्छा, संधिवात, वजन व चरबी कमी करण्यासाठी आणि पोट साफ करण्यासाठी.
हा,
हे कितीला येतं?
सेम 100ला 100 ग्राम पॅकेट घेतले 250.
हे पण तसं उकळून पाण्यामध्ये खाली पोट सकाळी सेम.
हो हो, सेम सेम सेम, सगळ्याचे प्रोसिजर सेम आहे.
आणि हे,
आपले गुळवे
अच्छा, हे कितीला आहेत?
100ला 100 ग्राम पॅकेट घेतले 250.
अर्जुन साल आहे बघा.
अर्जुन साल.
हे अर्जुन की साल आहे ना, मी रोज सकाळी आहे ना दुधामध्ये पितो आपण, दुधामध्ये गरम.
हे पाणीमध्ये चांगले आहे.
अच्छा, पाण्यामध्ये चांगलं आहे काय?
हो, चांगले. मध्ये दुधामध्ये फक्त आपले अमरकांत आहे, सतावरी आहे, अश्वगंधा आहे, हे सगळे दुधामध्ये, हे पाणीमध्ये आहे. अर्जुन साल
अच्छा, मी अर्जुन की साल झाले मला आता 6 महिने 8 महिने झाले, पण ना मी दुधामध्ये उकळून पितो, म्हणजे त्याचा जास्त इफेक्ट देईल.
नाही नाही, ते पाणीमध्ये. हां, पाणीमध्ये.
दुधामध्ये एवढं देत नाही.
नाही नाही, पाणीमध्ये.
अच्छा, पण चांगलं आहे, हा, मस्त आहे.
हो,
पण याचा पावडरच मी घेतलेला आहे.
हां, माझ्याकडे पावडर आहे.
हे कितीला आपल्याकडे? 100 ग्राम.
100ला 100 ग्राम आहे, पॅकेट घेतले तो 250.
अरे, हे रत्नज्योत.
रत्नाचोर डोळा सगळे.
अच्छा, नेत्रविकार, डोकेदुखी, सर्दी व चष्मा व मोतीबिंदू, हे असं आहे.
हे काठीवर डिपेंड आहे. 100ला आहे, 50ला आहे, 250ला आहे, 300ला आहे, 500ला आहे.
अच्छा, आणि हे आहे पंचागळी.
काठीवर. पंचागली. हो, आपले
हे काय इसब, नायटा, गजकरण. ओके, यासाठी येते. हे काय
हे आपले ही आहे
आहे बघा बरं लिस्टमध्ये काय नाव आहे.
रुखाला.
अच्छा, रुखाळा, मूळव्याध व भंगिद्रासाठी. ठीक आहे. बिवला.
बिबला दाताच्या विकासासाठी.
अच्छा, सफेद मुसळी.
हो, त्याच्यामध्ये अश्वगंधा, सतावरी, जेठमध सगळे आहे.
हे कितीला आहे मग पॅकेट?
400ला 100 ग्राम.
400ला किती आहे? 100 ग्राम. आणि ते काय संजीवनी त्रिफळा, कफ, खोकला, दमा, घसा, सर्दी, पोटसाफ.
हां,
आणि हा आहे पांढरीची काठी. अच्छा, हा ते माझ्याकडे पण आहे, मी स्वामींच्या इकडे ठेवलेली आहे ती.
देवासाठी ते. हां, देवासाठी.
कितीला आहे ती?
हे काठीवर डिपेंड आहे.
काठीवर आहे.
छोटे घेतले तर 50 आहे, मोठे घेतले तर 110.
अच्छा, मी पण घेतले, स्वामींच्या पुढे ठेवलेली आहे.
हां,
आणि ते काय लोहटळ.
आपले बीपीसाठी आहे, ब्लड प्रेशरसाठी आहे, रक्त शुद्ध करासाठी आहे.
ओके, आणि काय वेखंड.
वेखंड आपले चरबी, डोक्या, कॅन्सर,
आणि काय रानकांदा दाखवा बरं, तो रानकांदा दाखवा एक.
रानकांदा. हे बघा.
बापरे, याचे काय फायदे आहेत?
ते आपले अल्सर आहे, फिट येते, कान फूट जाते.
अल्सर फिटसाठी, कान फुटल्यावर आणि सब नायटा गचकरण. हा कसा म्हणजे खायचा का काय करायचं आहे?
खायचं बी आहे, लावायचं बी आहे.
अच्छा, लावायचं पण आणि खायचं पण, म्हणजे उकळूनच का असाच खायचा डायरेक्ट?
नाही, ज्यूस ज्यूस बनवून.
अच्छा, ज्यूस बनवून का याचं?
हो, या फ्राय करून बी खाऊ शकते तुम्ही.
अच्छा, फ्राय करून पण खाऊ शकतो. हे कसं येतं मग कितीला?
हो, हे आहे तुम्हाला 500ला, छोटे आहे 250ला.
अच्छा, छोटे 250ला.
हां, मोठे घेतले 500 आहे, 300 आहे, साईजवर आहे.
आणि ओके, आणि हे काय आहे? वेदनाशम तेल
तेल आपले तेल चांगले आहे. मोच आहे, संधिवात आहे, मुक्का मार आहे, कमरमध्ये दार आहे, घुटणीमध्ये दर्द आहे, सगळेसाठी आहे.
दाखवा बरं. अरे बापरे,
हे एक टेम काफी आहे, एक टेम काफी आहे. हे बघा असं आहे.
किती तो झटका डोक्याला दिला.
हां, एक थेंब आहे ना, हे काफी आहे.
हा,
हो, ते 12 जडीबुटी बनवले आहे. अश्वगंधा, ए आपले वेखंड आहे, जंगली अद्रक आहे, ओवा आहे, दालचिनी आहे, तिलचं तेल आहे, राईचे तेल आहे. 12 जडीबुटी त्याच्यामध्ये.
अच्छा, हे फक्त काय करायचं, चोळायचं, म्हणजे जिथं कंबरदुखी किंवा काय.
हा चोळायचा. हां हो, कुठे बी, कुठे बी, ऑल बॉडी दर्द.
अच्छा, ओके, स्ट्रॉंग आहे, माझ्या डोळ्यातनं पाणी आला.
हे बघा ना त्याच्या डेमो.
अच्छा, ओके, फक्त असं लावून टाकायचं थोडंसं.
हो बस, बॉडीमध्ये बस
ओके, एवढंसंच घ्यायचं काय?
एवढंच काफी आहे.
पण थोडंसं ना आता जळजळायला लागल्या.
हां, थोडंसं त्याच्यामध्ये लॉंग तेल आहे ना, और आपले काश्मीरी लसूण आहे.
हा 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 हा, तेच आता या साईडला जळजळतंय, आता इकडे पण जा.
हां, और राईचा तेल आहे, तिल तेल आहे, ओवा आहे, दालचिनी आहे, आपले हे आहे जंगली अद्रक आहे, बेखंड आहे, स्ट्रॉंग आहे.
हां, ओके, पण स्ट्रॉंग या खूप असं, म्हणजे वास घेतला ना मी डायरेक्ट तो डोक्यामध्ये असं एकदम हे झाला.
डोक्यावर गेला, डोक्यावर गेला, पाणी आले.
म्हणजे बघा आता डोळ्याला तो पूर्ण येतो, हा फील होत आहे.
हां, पाणी 250.
250 रुपयाला.
हो,
बापरे, किती स्ट्रॉंग आहे ते.
आपल्याकडे केसासाठी आहे, दालचिनी आहे, जेठमध आहे, शिकाकाई बी आहे, चंदन आहे, मुरंगा पावडर आहे,
अच्छा, ते शिकाकाई, हे काय रक्तशुद्धीसाठी शतावरी, भूक लागणे.
सतावरी.
आई कसं घ्यायचं शतावरी?
सतावरी पावडरमध्ये बी आहे, काठीमध्ये पाणीमध्ये उकडा, दूधमध्ये पिऊन.
कितीला आहे ते?
हे घेतले तर 100ला 100 करा, मी पॅकेट घेतले 250.
अच्छा, आणि ते कसं दुधामध्ये का?
दुधामध्ये टाकून पियाचे.
त्यांनी काय भूक लागते का आपल्याला?
भूक लागते, वजन वाढते.
आणि हे काय तो,
हे आपले कोमटवाटी आहे.
याचा काय उपयोग?
हे आपले मोचे येते ना बॉडीमध्ये, त्याच्यासाठी आहे.
हां हां, अच्छा, म्हणजे कसं उकळून खायचं का लावायचं?
उकडून नाही ना, पियाचे.
अच्छा, पियायचं का उकळून?
हां, उकडून पियाचे.
जबरदस्त आहे. म्हणजे 56च्या वरती प्रोडक्ट यांच्याकडे आहे आयुर्वेदिकमध्ये.
हां,
आणि सगळ्यांचं आहे ना एक हे पण दिलेलं आहे, कसं खायचं काय ते ते दाखवा, पेज दाखवा, माहितीपत्र दाखवा.
माहितीपत्र बी आहे आपल्याकडे.
हे बघा, हे माहितीपत्र आहे. इथं पूर्ण डिटेल दिलेली आहे की कसं घ्यायचं आणि काय.
कसा घ्यायचा आहे, काय आहे, सगळे माहिती आहे. आपले ॲड्रेस, फोन नंबर, Instagram सगळे आहे.
आणि याचं अच्छा, हा नंबर आहे ना?
हो.
हा बघा, हा नंबर आहे.
होम डिलिव्हरी बी आहे, free home delivery.
अच्छा, free home delivery.
Free home delivery आहे.
हे बघा, फ्री होम डिलिव्हरी.
कोरियरसाठी बी आहे, फ्री होम डिलिव्हरी बी आहे.
ओके, खूप सुंदर चांगला स्टॉल आहे हा, नक्की विजिट करा. आणि हा जो स्टॉल आहे ना, जर तुम्हाला बघायचा असेल ना तर 2 तारखेपर्यंत डोंबिवली वेस्टला आणि गावदेवी मैदान.
आहे.
ॲड्रेस काय इकडचा? गावदेवी मैदान, कुठली शाळा आहे?
Model college, model school, model school त्याच्या समोर आहे,
Modern college. अच्छा, मॉडर्न स्कूल आहे हा. इकडे बाजूलाच आहे ना मॉडर्न स्कूल आहे. मॉडर्न स्कूलच्या इकडे नाही जत्रा चालू आहे समोरच डोंबिवली वेस्टला.
समोर आहे.
2 तारीख शेवटची आहे, संध्याकाळी 7 ते रात्री 10 वाजेपर्यंत.
शेवटचा दिवस आहे. हो हो
तर तुम्ही इकडे व्हिजिट करून पण आहे ना हा स्टॉल बघू शकता आणि यांना डिटेलमध्ये विचारू पण शकतात.
हो.
आणि मी तसा त्यांचा नंबर पण देईलच तुम्हाला. ठीक आहे, thank you. हा, चला मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. राहणे श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदत्ता. Bye bye.